नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, विधानसभेचा प्रचार हा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आलाय. उद्या या ठिकाणी प्रचाराचा सांगता संभ्रम होणार आहे. त्यात तत्पूर्वी पंढरपूर मंगळवेढ्याचे जे काही विद्यमान आमदार आहेत, भाजपचे जे उमेदवार आहेत समाधान आवताडे, त्यांची रॅली आज पंढरपूर शहरामधून भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासमोर निघते. मी त्याच्या चौका या ठिकाणी आहे. पंढरपूर शहरातून ही यात्रा निघते. या यात्रेला मोठ्या प्रमाणावरती नागरिकांचा हा प्रतिसाद मिळतो. गेल्या पोटनिवडणुकीमध्ये आवताडे हे निवडणुकीमध्ये विजयी झाले होते आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये तब्बल अडीच ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी अनेक विकास कामं करत मतदारसंघामध्ये वेगवेगळी कामं केली होती. प्रामुख्याने सांगायला गेलं तर पंढरपूर मंगळवेढ्याचा जो पाणी प्रश्न होता तो पाणी प्रश्नावर जे आवताडे यश आले. त्याच पद्धतीने पंढरपूरच्या औद्योगिक विकासासाठी जे एम आय डी चा प्रश्न होता त्याची सुद्धा त्यांनी मंजुरी आणली आहे. आणि एकंदरीतच या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज आवताडे ते केलेले कामं लोकांपर्यंत सांगत जात आहेत, लोकांना सांगतात की मी विकास काम केले आणि त्या विकास कामाच्या जोरावरती त्या मत मागं त्या ठिकाणी रॅलीमध्ये आपल्यासोबत भाजप कार्यकर्ते आहेत. नमस्कार, रॅली आज निघते, कसा प्रतिसाद आहे नागरिकांचा? काय
एक नंबर प्रतिसाद, निवडून येणार समाधान आवताडे.
कुठे रॅली आवताडे येणार?
हा, शंभर टक्के.
आवताडे येणार.
शहरातला प्रतिसाद कसा आहे? शहरातला
हा, कमळ कमळ फक्त, बाकी बोलायचं नाही काय. हा, फक्त कमळ.
कमळ फक्त.
कमळ गुलाबच गुलालच खेळायचा.
कमळ कमळ काय सांगाल?
कमळाशिवाय पर्याय नाही.
एक नंबर बटन आहे. आमदार समजा आवताडे शंभर टक्के निवडून येणार
कमळाशिवाय
बर,
आणि गुलाल खेळणारच.
गुलाल खेळणारच कार्यकर्ता.
गुलाल उधळणारच.
बर, कोणत्या आज मतदारसंघात फिरत असताना विकास कामं केले असं सांगता विकास?
दादा एक नंबर कामे केले सगळे.
बर, तर विकास कामामध्ये जनता समाधानी आहे.
एक नंबर,
पंढरपूर शहरामध्ये रॅली निघते, नागरिकांना पंढरपूर शहरातल्या लोकांना कसा प्रतिसाद आहे?
एक नंबर प्रतिसाद आहे. साहेबाचा स- सहकार्य असल्यामुळे एक नंबर मताने निवडून येणार. तेवीस तारखेला शंभर टक्के कमळाचा गुलाला एक नंबर बटन दाबायचं आणि सहकार्य सगळ्याला केल्यामुळे परिचारक साहेब यंत्रणा सगळी कामाला लागलेली आहे. त्याच्यामुळं एकशे टक्का निवडून येणार येणार
एकशे एकशे एक टक्का गुलाल खेळणारच.
एकशे टक्का गुलाल खेळणार.
हा, गुलाल खेळणारच.
एकशे एक टक्का तेवीस तारखेला गुलाल उधळणार. वाड्यापासून सुरुवात होणार गुलाल उधळायची.
तेवीस तारखेला गुलाल उधळणारच.
कमळाशिवाय पंढरपूर मंगळवेढा तालुक्याला पर्याय
पर्याय नाही,
कमळाशिवाय बरे नाही.
कमळाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
पंढरपूर शहरामध्ये लोकांना प्रसाद मिळतोय, नेमका परिचारकाची ताकद आहे का आवताडे विकास काम आहेत काय?
दोघांची पण ताकद,
दोघांची दोघांचे
हो,
दोघांची ताकद आहे, भरपूर ताकद आहे.
दोघांचं मिळून झाल्यामुळे
भरपूर कामं झालेले आहेत.
काय पंढरपूर शहरामध्ये लोकांना प्रसाद मिळतो, परिचारकाची ताकद म्हणून मिळते का आवताडेचं काम म्हणून मिळते?
आवताडे साहेबांची कामं एक नंबर झाली.
आणि आज परिचारकाची ताकद
त्यांची पण
भरपूर ताकद भरपूर आहे.
नवीन परिचारक तरुण कार्यकर्ते आले. दादा काय सांगाल, प- पदयात्रा निघते, लोकांना प्रसाद कसा आहे या ठिकाणी?
लोकांचा प्रतिसाद एकदम चांगल्या रीतीने आहे. समाधान दादा हे सुशिक्षित आमदार आहेत आणि आम्ही एक सुशिक्षित आणि अं, चांगल्या आमदाराची अपेक्षा करतो. सिव्हिल इंजिनियर आहेत आणि ते पुढच्या वीस पंचवीस वर्षाचा विचार करून आम्ही यांना आमदार म्हणून निवडून देत आहेत. तर असेच ते बहुमताने विजयी होणार आहेत, त्यांचा आम्हाला पूर्ण निर्धार आहे.
म्हणजे त्यांच्या कामावरती तो विश्वास आहे या ठिकाणी.
हो हो, अगदी चांगलं काम, हो, हो, नक्की चांगलं काम.
तर शेवटचे जे काही अं, आवताडे समर्थक आहेत त्यांची रॅली या ठिकाणी त्या ठिकाणी लोकांना प्रसाद बघितला तर परिचारक यांच्या समिती रॅली निघते, लोकांना खूप मोठ्या पद्धतीने प्रसाद मिळतोय. मात्र मिळणारा प्रसाद हा मताच्या ह्याच्यामध्ये कसा रूपांतरित होणार आहे, खरी कशा असणार आहे, त्यात उद्या वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल निकाल असेल तर आपल्या त्या ठिकाणी ते पाहावं लागणार आहे. Parivartan Dattabai Balapugare, Parivartan News, Pandharpur.